कालांतराने आम्ही त्यांना सगळ्यांनाच एकत्रित बोलवणार ना। असं म्हणत आहे लोकसभेसाठी आघाडी होती महाविकास आघाडी होती विधानसभेसाठी होती आता परत स्वराज्य स्थानिक वेगळी काहीतरी आघाडी तयार करावी लागेल असं काही तुम्ही त्यात म्हणू नका सर शनिवारी एक राज्यस्तरीय मोर्चा काढला जातो आहे राज्यामध्ये ज्या पद्धतीनं वेड प्रकरण मिळेल किंवा प्रकल्मध्ये जत्रा काढलं घडलं त्याचबरोबर राज्यात आत्ता लातूर आणि जळगावमध्ये दोन ऑनर किलिंग सुद्धा झाल्याची माहिती मिळते आहे तर या सगळ्याच मुद्द्यांवर राज्यात शनिवारी मोर्चा काढला जातो त्यात आपल्या पक्षाचा सहभाग असेल का मी असं ऐकलं परंतु आमच्या पक्षात तसा पक्षाकडे अजून कोणी संपर्क साधलेला नाही त्यामुळं आमच्याकडे त्याची पूर्ण माहिती नाही पण महाराष्ट्रातली परिस्थिती कायदा व सुव्यस्थेची बघितली तर फार चिंताजनक आहे ज्या राज्यामध्ये मंत्री असणारी लोकच रस्त्यावर जाळपोळ करण्यासाठी लोक उतरवतात आणि ज्या राज्यामध्ये पालकमंत्रीपदासाठी जाळपोळ होऊ शकते त्या राज्यात आपण जास्त काही बोलण्याची गरजच नाही आणि आमच्या लाडकी बहीण रायगडची आहे तिच्यावर अन्याय झालेला दिसतोय एकंदरच पालकमंत्री पदावर शेवाळे एक असं वक्तव्य केलं की तेवीस तारखेला राजकीय भूकंप होणार आहे आता हे नवीन सरकार स्थापन होऊन अवघे हो काही महिने होत्या मोठ्या राजकीय भूकंप तारखेला काय असू शकेल नाही माहिती नाही राहुल शेवाळ यांनाच विचारणं योग्य ठरेल त्याचं विश्लेषण त्याची माहिती माझ्याकडे नाही माहिती राहुल आहे की तेवीस तारखेला शिवसेना आणि काँग्रेसचे अनेक आमदार जे आहेत ते आमच्याकडे प्रवेश करणार आहेत ठीक आहे आता दोनशे सदतीस पलीकडे आहेत अजून पाच पन्नास तिकडे गेले तर दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न होईल याच्यापेक्षा काही फरक पडत नाही काय फरक आहे दोनशे सदतीसच्या अधिक काही त्याच्यापेक्षा जास्त काही नाही त्यामुळं त्याला काही स्फोट होणार आहे किंवा भूकंप होणार आहे असं नाही आता महाराष्ट्रातल्या जनतेलाही सवय झालेली आहे कोणी कुठं गेलं तर जनताही फार त्याच्याबद्दल तीव्र आक्षेप घ्यायचं जनतेने थांबवलेलं दिसतं एकंदर प्रकरणामध्ये संजय राऊत यांनी उदय सामंत आहे त्यांच्यावरून एक टोला आणलेला आहे एक नवीन उदय जो आहे तो महायुतीमध्ये होणार आहे कदाचित त्या भूकंपाबद्दल तर ते बोलत नाही उदय सामंतांना ते महत्व दिलं जात आहे जास्त त्या संदर्भातली गरज पडलेली नाहीत नाही आता संजय राऊत यांच्याकडे फार तपशिलात बातम्या असतात माहिती असते आणि त्यांच्याकडं वेगवेगळ्या माध्यमातून माहिती येत असते त्यामुळं ते जे बोलतात ते कालांतराने खरं ठरतं असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे तर बदलापूर बदलापूर प्रकरणामध्ये नाराज चर्चा आहे सर आणि आता नाही ते, ते पौर्णिमेला पौर्णिमेला आणि अमावस्येला दरेगावला जातात तुम्ही मार्क करा टायमिंग मार्क करा आणि त्यांच्या स्वतःच्या गावात ते जातात त्यामुळे त्यांच्या स्वतःच्या गावात गेले की नाराज आहेत असं म्हणणं काही आवश्यक आहे असं मला वाटतं एन्काउंटर केलं होतं आता कुठंतरी कोर्टामध्ये फेक आहे अशा प्रकारचं शंभर टक्के ते फेक असणारच आहे आणि कोर्टानेही आता त्याच्यावर प्रकाश कोर्टासमोर ही सगळी माहिती आलेली आहे आणि त्या शाळेच्या मालकाला वाचवण्यासाठी कदाचित मालकाची अनेक कृत्य असतील की जी लपवण्याची गरज असेल आणि त्या गोष्टी सगळ्या या अक्षय शिंदेला माहीत असतील म्हणून अक्षय शिंदेचा शेवट करण्यात आला का अशी शंका येते त्यामुळं या सरकारने नेमलेल्या देखील फार तपशिलात जाऊन चौकशी होते असा आमचा अनुभव नाही एस आय टी स्थापन होते बऱ्याच गोष्टी होतात पण सरकारला जेवढं पाहिजे असतं तेवढंच लोकांच्या समोर येतं हिंदी रही तो अक्षय तो सैफ अली सैफ अलीला मारणारा म्हणे बांगलादेशी नागरिक आहे आता बांगलादेशी नागरिक घरात घुसला कुठल्या मार्गाने घरात घुसला त्याला आत प्रवेश कोणी दिला आणि तो तिथं सापडला एवढे पोलीस कार्यक्षम असतील तर मला पोलिसांचं अभिनंदन केलं पाहिजे तो कुठं गेला होता आणि त्याला ट्रेस कसा लावला या सगळ्याचा तपशील जो स्टोरी जी बाहेर येते आता शेवटी पोलीस जे सांगतात त्याच्यावर विश्वास ठेवण्याशिवाय जनतेलाही दुसरा पर्याय अलीकडे राहिलेला नाही पडलकरांनी तुमच्यावरती टीका केली ते म्हणते ती यांच्या गावामध्ये गोट्यांपर्यंत जाण्यासाठी सिमेंटचे रस्ते आहेत परंतु आमच्या गावामध्ये साधा रस्ता देखील नाही अशा प्रकारची तुमच्यावरती टीका केली म्हणजे धारा राबांचा मुलगा आमदार झाला म्हणून तुम्हाला दुःख होते की तुमचा मुलगा आमदार नाही झाला दूसरे का विचाराच नगर हिंदी, हिंदी में जाना चुनाव के बाद चुनाव के बाद पहली बार ऐसा हुआ कि उद्धव ठाकरे हुए पवार साहब उनकी मुलाकात हुई किन किन बातों में चर्चा हुई